हरित झोन असूनही मुखेड तालुक्यात वाळू माफियांचा धुमाकूळ. दिवसाढवळ्या नदीपात्रातून सुरू वाळू चोरी, प्रशासनाच्या डोळ्यासमोर बेधडक तस्करी. महसूल अधिकाऱ्यांच्या मौनामुळे वाळू माफियांना मोकळे रान. मुखेड तालुक्यात वाळू माफियांचा धुमाकूळ सुरू आहे. राष्ट्रीय हरित लवादाने ग्रीन झोन घोषित केलेल्या या भागात दिवसाढवळ्या वाळू उपसा होत आहे. महाटी, माळकोठा, आमदुरा, वासरी, शंखतीर्थ, टाकळी या ठिकाणी नदीपात्रातून वाळूची चोरी उघडपणे सुरू असून प्रशासन मात्र मौन बाळगून आहे. स्थानिकांनी तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि विभागीय आयुक्तांकडे वारंवार निवेदने दिली, तरीही वाळू चोरीवर कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. उलट वाळू माफियांची ताकद दिवसेंदिवस वाढत असून भरधाव टिप्पर आणि ट्रक यामुळे तालुक्यातील रस्ते उखळून चाळण झाले आहेत. इतक्या उघडपणे वाळू उपसा होत असताना महसूल प्रशासन आणि राजकीय नेत्यांचे डोळे का झाकले जात आहेत? वाळू माफियांना एवढा बिनधास्तपणा कुठून येतो, हा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत. प्रतिनिधी सौरभ संजय चौंदते, Adhunik Kesari, Mukhed.